This is Channels Television's breaking news.
ब्राम्हणशेवगे येथे सेवा सहयोग फाऊंडेशनचा वृक्षदिंडी उपक्रम. चाळीसगाव तालुक्यातील ब्राम्हणशेवगे जिल्हा परिषद शाळा व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत झाडे लावा झाडे जगवा, माकडा माकडा हुप हुप, झाडे लावा खूप खूप अशा प्रकारे घोषणांचे फलक, झाडांची रोपे हातात घेऊन गावात प्रभात फेरी दरम्यान घोषणांनी गाव दणाणून टाकले होते. याप्रसंगी केंद्र सरकारच्या इको फ्रेंडली उपक्रमाबद्दल तसेच पर्यावरणाबाबत शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी सेवा सहयोग ग्रामोदय भूजल अभियान अंतर्गत वृक्षदिंडी उपक्रमाचे भूजल वारकरी सोमनाथ माळी, पोलीस पाटील राजेंद्र माळी, संजय बाविस्कर, विलास चव्हाण, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक दीपक सूर्यवंशी, YT Patil शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किरण ब्राह्मणकार, जगदीश पाटील, ज्ञानेश्वर बोरसे, प्रदीप शिंपी, रेखा राजधर मोरे, सुनंदा भीमराव खैरनार, मनीषा रमेश भांबरे, प्रमोद कुमार पाटील तसेच माध्यमिक विद्यालय ब्राम्हणशेवगे व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, चाळीसगाव.
केंद्र शासनाच्या इको क्लब कार्यक्रमांतर्गत मेरी लाईफ या उपक्रमांतर्गत प्रत्येक शाळांमधून इको फ्रेंडली वातावरणासाठी किंवा पर्यावरणपूरक वातावरणासाठी जे उपक्रम राबवले जात आहेत, त्या उपक्रमाचा एक भाग म्हणून माध्यमिक विद्यालय ब्राम्हणशेवगा शाळेच्या वतीने तसेच ग्रामपंचायत ब्राम्हणशेवगे तसेच सेवा सहयोग मंचाच्या वतीने आणि वृक्षमित्र तसा पर्यावरणप्रेमी सोमनाथ माळी यांच्या सहकार्याने आज या उपक्रमाची अत्यंत दिमाखदार अशी सुरुवात झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आज प्रभात फेरीचं आयोजन करून तसेच वृक्ष लागवड करून निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करून या उपक्रमाची सांगता साधारणतः 10 जुलै रोजी करण्याचे नियोजित आहे.
सेवा सहयोग फाउंडेशन, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा यांच्या वतीने गावामध्ये वृक्षदिंडी आज काढण्यात आली. इको फ्रेंडली क्लब याच्या अनुषंगाने आम्ही 7 दिवसाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. पर्यावरणपूरक वातावरण निर्मितीसाठी व पर्यावरणाच्या रक्षणासाठी व गाव हिरवेगार करण्यासाठी आम्ही संकल्प घेतलेला आहे आणि त्या दृष्टीने आज आम्ही वृक्षदिंडी आयोजित केलेली होती.